अभय नाही आपल्या जीवनामध्ये. का नाही? सत्य आपल्याला सापडलेले नाही. असत्य लवकर आपल्याला प्रभावित करतो. सत्य म्हणजे सुंदर, सुंदर म्हणजे शिव. सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम. सत शब्द ही ब्रह्मभूमी सत चित माया आहे, आनंद परमेश्वर आहे. आनंद म्हणजे सुख नाही, सुखाची व्याख्या वेगळी आहे. पण संत जगाला सुखी करण्याचा प्रयत्न करतात आणि जगाचे सुखोद्देश जे शरीर वाचा मानसे. जगाला सुख देण्यासाठी जे शरीराने, वाचेने आणि मनाने प्रयत्न करतात. शरीर वाचा मानसे रहाटणे ते ऐसे ते अहिंसा. अहिंसा म्हणजे काय? तुमच्या शरीराने हिंसा होणार नाही, मनानं होणार नाही, वाचेनं होणार नाही. आणि असं रहाटणं म्हणजे तुमचं वर्तमान, तुमचं फिरणं, असं जे आहे ना, त्याला अहिंसेवर व्याख्या नाही द्यायची काही गरज नाही. ती अहिंसाच आहे, त्याचं जगणंच अहिंसा आहे. अहिंसा शस्त्र हातामध्ये घेऊन महात्मा गांधींनी स्वातंत्र्य मिळवलं. भले दुसरा एक पक्ष असेल, क्रांतिकारी पक्ष, शस्त्र निर्लज्ज असतं. म्हणून स्वामी श्रीचक्रधर प्रभूंनी आचार्यांच्या दिशेने मारलेला जो बाण आहे, घोड्यांची चोरी करत असताना तो बाण सापडला, स्वामींना दाखवला. स्वामी म्हणाले त्याला ठेचा, त्याची धार बोथट करा, जमिनीत पुरून टाका त्याला. का बेअकली आहे ते, ज्याने बनवलं त्याला मारू शकत. निर्दय आहे ते शस्त्र. आज मोठमोठे जे युद्ध होतात ना, युद्ध माणसं जगवत नाही, माणसं मारतात. अरे केस नाही निर्माण करू शकत माणसात सामर्थ्य काय आहे? मरमर सोचा जीवा तू ते काही असे मा काही दिसे. आणि अशाला मागणी केली जीवाला, मद सोचा ते केले दाता आपण पे जालासी मागता, जन्म द्या मनुष्यानंता परिणी द्यायची ना. परमेश्वर एक जन्म मागताय, तो असा निर्दोष जन्म मागताय.
महावाक्य आपल्याला निर्दोष करते, म्हणून ते महा आहे, श्रेष्ठ आहे, शब्दसृष्टीचा सम्राट आहे, सगळ्या वचनांचा राजा आहे तो. महावाक्य म्हणजे सगळ्या वचनांचा राजा आहे. राजाला समजणं, समजून घेणं अवघडच असताना थोडस राजाचे विचार कोणाला काही कळत नसतात, अवघड असते. असं ते अवघड आहे, पण तेवढंच ते प्रेमळही आहे. तुम्ही टीका सगळ्या ऐकलेल्या आहेत, तेवढंच ते प्रेमळ आहे. असाच आहे निर्वचन. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. निर्वचनाचा जो वृक्ष आहे ना, शुद्धतेपासून सुरू होतो, आनंदापासून सुरू होतो आणि शुद्धपासून जे चढता क्रम आहे ना, ईश्वर प्राप्तीपर्यंत चढता क्रम आहे. पण शुद्ध, तुम्हाला शुद्ध व्हावं लागेल, शरीराने शुद्ध व्हावं लागेल तुम्हाला, मनाने शुद्ध व्हावं लागेल तुम्हाला, तुम्हाला विचाराने शुद्ध व्हावं लागेल, आचाराने शुद्ध व्हावं लागेल. अशुद्ध माणसाची आणि त्या शुद्धाची भेट कशी संभवनीय आहे? संभव नाही. तुझे सर्व रंगी रूप उदारा, कळले सांग कुणाला. मुक्काम केलेलं वेरूळच्या लेण्यामध्ये महादेव राजाने ते जंगल राखून ठेवलेले, बारावं शतक आहे ते, अभयारण्य म्हणून राखून ठेवलं. अभयारण्य जनावरांसाठी, तेही निर्भय असावेत म्हणून ते राखून ठेवलं जातं. सकाळची वेळ आहे, स्वामी सकाळी सूर्योदयाच्या आधी फिरायला गेले. मॉर्निंग वॉक म्हणताय तुम्ही त्याला. स्वामी फिरायला गेल्यानंतर म्हणजे थोडं पटांगण होतं, आजूबाजूला झाड गर्द झाडी होती, मंद मंद वारा हवा लागते.
पक्ष्यांचा किलबिलाट, पक्ष्यांची गाणी ऐकू येतात. झुळझुळ वाहणाऱ्या त्या नदीचं पाणी त्या ठिकाणी ऐकायला मिळत आहे. फुलांचा सुगंध, हलकस झाडांचं हलणं, सोबत काही परिवार आले स्वामींच्या. खूप खूप प्रसन्न वाटलं. एकांत आहे. एकाचाही अंत असतो, त्याला एकांत म्हणतात. एक म्हणजे मी, त्याच्या विचारासह, त्याच्या विकल्प विकारासह तो असतो, त्याचाही अंत केला जातो, त्याला एकांत म्हणतात. असा एकांत आपण अनुभवत नाही, सदा गदारोळामध्ये राहतो आपण. देवपूजा चालू असताना जी बडबड होते ना, अस्वस्थ होतो आपण. कर्कश आवाजाने आपण अस्वस्थ.